माझ्या कॉलेजच्या सुट्ट्या लागल्या होत्या म्हणून मी माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी राहण्यासाठी आले होते. दीदीच्या लग्नाला 1 वर्ष होऊन गेलं होतं. दीदी आणि जिजाजी आमच्या घरी नेहमी येत जात होते, पण मी आजपर्यंत त्यांच्या घरी राहायला म्हणून गेलेच नव्हते. दीदी आणि जिजाजी दोघेही बँकेत काम करत होते. ती दोघं वेगवेगळ्या बँकेमध्ये जॉब करत होती. मला दीदीच्या घरी येऊन 6-7 दिवस झाले होते. एक दिवस मी घरात एकटी होते तेव्हा जिजाजी अचानक बँकेतून घरी लवकर आले. मी टीव्ही सिरियल बघत होते. जिजाजी माझ्याजवळ येऊन बसले आणि माझ्याशी गप्पा मारू लागले. मागील 6-7 दिवसात मी जिजाजींसोबत एकदम फ्री झाले होते. तेव्हा जिजाजींनी मला अचानक एक प्रश्न विचारला की तुझा कोणी बॉयफ्रेंड आहे की नाही? मला त्यांचं बोलणं ऐकून थोडं आश्चर्य वाटलं. थोडा विचार करून मी त्यांना म्हणाले, अजूनपर्यंत तरी नाही, पण माझ्या मैत्रिणीचा एक भाऊ आहे, त्याला मी जास्त पसंत करते. तेव्हा मी बघितलं की त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायबच झालं होतं. ते म्हणाले की तू आता मोठी होत आहेस, त्यामुळे तुला बॉयफ्रेंड तर हवाच. त्यांचं ते बोलणं ऐकून मला जरा भीतीच वाटली, पण मला वाटलं की त्यांना माझ्याबद्दल अजून काही जाणून घ्यायचं आहे. तेव्हा जिजाजी त्यांच्या जागेवरून उठत असताना मला म्हणाले, जर मी तुझ्या दीदीच्या आधी तुला पाहिलं असतं तर मी तुझ्या दीदीसोबत कधीच लग्न केलं नसतं. इतकं बोलून ते किचनमध्ये निघून गेले. त्यांचं ते बोलणं समजायला मला थोडा वेळ लागला. मला वाटलं ते माझी चेष्टा करत आहेत, पण त्यांचं बोलणं मला विचार करायला भाग पाडत होतं. इतक्यात डोअरबेल वाजली. दीदीही घरी आली होती. मी दरवाजा उघडला. माझं उतरलेलं तोंड पाहून दीदीने विचारलं, काय झालं, तू ठीक तर आहेस ना? मी दीदीला सांगितलं, हो सगळं ठीक आहे. काल रात्री जरा माझी झोप झाली नाही, त्यामुळे असं होत असेल. 2-3 दिवस असेच निघून गेले. एक दिवस मी थोडा उशिरा उठले. बघितलं तर दीदी बँकेत निघून गेली होती. मला वाटलं जिजाजीही गेले असतील, म्हणून मी फ्रेश होऊन किचनमध्ये माझ्यासाठी चहा बनवण्यासाठी आले. तेव्हा अचानक जिजाजी पाठीमागून आले आणि मला मिठीच मारली. त्यावेळी मला काहीच समजलं नाही. मी घाबरले होते. त्यांनी मला एवढ्या जोरात पकडलं होतं की मी हलूही शकत नव्हते. मी स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात त्यांनी माझ्या गालावर एक किस केलं आणि माझ्या शरीरावर हात फिरवू लागले. तेव्हा मी एक जोराचा श्वास घेतला आणि स्वतःला सांभाळत त्यांना मागे ढकललं. ते परत माझ्याजवळ येऊ लागले. तेव्हा मी जोरजोराने ओरडू लागले. त्यांनी त्यांच्या हाताने माझं तोंड बंद केलं आणि दुसऱ्या हाताने माझा हात पिरगाळून मला म्हणाले की जर तू तुझ्या बहिणीला किंवा कोणाला यातलं काही सांगितलंस तर मी तुझ्या बहिणीला घटस्फोट देईन. मी खूप घाबरले होते. मला नको होतं की माझ्यामुळे दीदीचा संसार उद्ध्वस्त होईल.
म्हणून मी दिदीला यातलं काहीही सांगितलं नाही. त्या रात्री मी नीट झोपूही शकले नाही. दुसऱ्या दिवशी मी माझ्या खोलीत झोपले होते. तेव्हा मी पाहिलं की माझ्या खोलीचा दरवाजा उघडून मला समजायला एक मिनिटाचाही वेळ लागला नाही की जिजाजी आतमध्ये आले होते. मला त्यांचं कालचं बोलणं आठवलं, जे त्यांनी मला काल सांगितलं होतं. मी खूप घाबरले होते. मी काहीच करू शकत नव्हते. ते माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, मी तुझ्या दिदीला झोपेची गोळी देऊन आलो आहे, त्यामुळे ती सकाळपर्यंत उठणारच नाही. मी जिजाजींसमोर हात जोडत होते की माझ्यासोबत असं काही करू नका, पण त्यांच्या डोक्यात तर त्यावेळी वेगळंच काहीतरी चाललं होतं. त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि ते सगळं करू लागले. याचा मी विचारही केला नव्हता. भीतीने माझं अंग थरथर कापत होतं. मी त्यांच्यासमोर प्रार्थना करत होते, पण त्याचा त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. ते माझ्या पूर्ण शरीराला दाबत होते आणि नंतर त्यांनी माझ्यासोबत जबरदस्ती केली. त्यामुळे मला खूप वेदना होत होत्या. मी काही वेळासाठी बेशुद्ध झाले. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा माझं आयुष्य बर्बाद झालं होतं. त्यानंतर जिजाजींनी हे रोजचंच चालू केलं. मी फक्त दिदीसाठी हे सगळं सहन करत होते. 10-12 दिवस झाले हे सगळं चालतच राहिलं. माहीत नाही कसं, पण एक दिवस दिदी माझ्याजवळ आली आणि तिने मला विचारलं, तुझ्यात आणि तुझ्या जिजाजींमध्ये काय चाललं आहे? मला सगळं खरं खरं सांग, नाही तर मी आईबाबांना इथे बोलवून सगळं काही सांगेन. दिदीचं ते बोलणं ऐकून मी घाबरले आणि तिला विचारलं की कसलं खरं? तेव्हा दिदी म्हणाली की तुझ्यात आणि माझ्या नवऱ्याचं काय चाललं आहे ते. दिदीचं बोलणं ऐकून मी खूप घाबरले होते. मी दिदीच्या गळ्यात पडले आणि खूप रडू लागले. मग दिदीने प्रेमाने माझ्या डोक्यावर हात फिरवून परत मला विचारलं. तेव्हा मी दिदीला सगळं काही खरं खरं सांगून टाकलं, जे जिजाजींनी माझ्यासोबत केलं होतं. मी दिदीला विचारलं, पण हे सगळं तुला कसं माहीत झालं? तेव्हा दिदीने सांगितलं की 10-12 दिवस झाले मला सकाळी उठल्यावर खूप अशक्तपणा वाटत होता. मी कोणतंही काम व्यवस्थित करू शकत नव्हते. तेव्हा मी डॉक्टरकडे गेले आणि काही टेस्ट केल्या. तेव्हा मला समजलं की काही दिवसापासून मला झोपेच्या गोळ्या देण्यात येत होत्या. तेव्हा मी माझ्या नवऱ्याच्या बँकेमध्ये फोन केला आणि त्याची चौकशी केली. तेव्हा मला कळालं की तुझे जिजाजी रोज काही ना काही कारण सांगून लवकर सुट्टी करून घरी येत होते. त्यामुळे दिदीला समजायला जास्त वेळ लागला नाही की हे सगळं काय चाललं आहे. दिदीने त्यावेळी पोलिसांना बोलावून घेतलं आणि पोलिसांना सर्व काही सांगितलं. पोलिसांनी रिपोर्टच्या आधारावर जिजाजींना अटक केली. त्यानंतर काही दिवसांनीच दिदीने जिजाजींना घटस्फोट दिला.